लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा नवापूरच्या हजरत गैबान शाहवली दर्गा येथे चा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न धार्मिक श्रद्धा आणि एकोप्याचे प्रतीक असलेल्या नवापूर शहरातील पोलीस ठाण्याजवळच्या पवित्र हजरत गैबान शाहवली दर्गा येथे तालावादाप्रमाणे आयोजित करण्यात ता आलेला न्याज महाप्रसादाचा कार्यक्रम रविवारी सायंकाळी सात वाजता मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने संपन्न झाला हा कार्यक्रम हिंदू मुस्लिम धार्मिक सलोख्याचे उत्तम उदाहरण ठरला आणि यास परिवारातील हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने हजेरी लावली या पवित्र आणि विशेष प्रसंगी कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणून श्री भरत गावी हस्ते हजरत गैबान शाहवली बाबांवर श्रद्धेची चादर मोठ्या आदराने चढविण्यात आली या भावपूर्ण क्षणाचे उपस्थित भाविकांनी डोळ्यात साठवून ठेवले चादर चढवल्यावर दर्गा परिसरात शांतता समृद्धी आणि एकोप्यासाठी उपस्थित मौलाना मौलवी आणि सर्व भाविकांनी विशेष दुवा पठण केली यावेळी दर्गा परिसर आमीनच्या जयघोषाने दुमदुमून गेला दुवा पठणानंतर या धार्मिक सोहळ्याचा महत्वाचा भाग असलेला न्याज कार्यक्रमाचा वाटप करण्यात आला हा पवित्र प्रसाद घेण्यासाठी भाविकांमध्ये शिस्तबद्ध उत्साह दिसून आला दर्गा समितीच्या स्वयंसेवकांनी केलेल्या उत्तम व्यवस्थापनामुळे न्याच वाटप सुरळीत पार पडले सर्व उपस्थित भाविकांनी श्रद्धेने हा प्रसाद ग्रहण केला यावेळी भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि इतर आवश्यक सुविधांची सोय करण्यात आली कार्यक्रमाला नवापूर शहर आणि तालुक्यातून मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते

हजरत गैवानशा बाबांचा आदाप्रमाणे दरवर्षी आम्ही या ठिकाणी हा पुरुष असतो आमचा आणि या ठिकाणी ज्ञाचा हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा सर्व नवापूर शहरातील आमचे हिंदू मुस्लिम बांधव हे एकत्रित एक एकत्रितरित्या करत आहेत आणि वर्षानुवर्षापासून हा हजरत बाबांचा ज्ञाचा कार्यक्रम हा नवापूरमध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील हिंदू बांधव असतील एकत्रितरित्या साजरा करतो या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वर्षानुवर्षापासून या ठिकाणी बाबा आहेत आणि बाबांच्याच छत्रछायेखाली आज पूर्ण शहर हे जसं पोलीस स्टेशन हे शांततेच्या याच्याने घेऊन जातं तसंच या बाबांच्या दर्ग्याच्या इथूनसुद्धा सगळ्यांना शांततेचा मार्ग हा मिळत असतो त्याच्यामुळे नवापूरमध्ये आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव गुण्यागोविंदाने राहत असतो या ठिकाणी न्याचा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे या ठिकाणीही होतो परत लाडणशाह बाबा असेल मलिकशाह बाबा असतील या ठिकाणीसुद्धा हा न्याचा कार्यक्रम दरवर्षी हे आमचे मुस्लिम बांधव हिंदू बांधव हे करत असतात आणि त्या ठिकाणी दोघीकडचे न्याच घेण्याचा प्रसाद घेण्याचा कार्यक्रमासाठी सर्व हिंदू मुस्लिम बांधव येत असतात आम्ही भगवंताला बाबांना हीच विनंती केली की हे जसं अमन शांतता आजपर्यंत आहे येणाऱ्या दिवसामध्ये हिंदू बा मुस्लिम बांधवांमध्ये एक्याची आणि समतेची आणि शांततेची भावना ही कायम सगळ्यांच्या मनामध्ये राहील हेच बाबांच्या चरणी आम्ही या ठिकाणी मागितलं हा याचा कार्यक्रम असाच वर्षानुवर्ष वर्षा चालत राहो अशी बाबांजवळसुद्धा प्रार्थना केली आणि या न्याचा कार्यक्रमाला सगळ्यांनी फुलने पण फुलाची पाकळी सगळं मदतीचा हात हे या ठिकाणी होत असतो आणि या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला आपण सर्वजणं आला, आला त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो असेच धार्मिक कार्यक्रम एक्याने एकतेने व्हायला पाहिजे ही सगळ्यांच्यासाठी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद